ज्यावेळेस आपण ह्या सर्व कारवाई करत असतो, अनेक वेळेस काही जण स्वतः कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतात. जेवढे इन्फॉर्मर्स आहेत, जेवढे गोरक्षक आहेत, त्यांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कोणत्याही प्रकारे स्वतःहून कोणालाही कोणतीही गाडी अडवता येत नाही. अडवण्याचा जो अधिकार आहे तो पोलिसांचा. पोलिसांना एकशे बाराला कॉल करा. आपल्या जिल्ह्याचा रिस्पॉन्स टाइम, कोणत्याही एकशे बारा कॉलचा रिस्पॉन्स टाइम घ्याल तर आपल्या पूर्ण जिल्ह्याचा जो response time, average response time आहे तो आठ मिनिटाचा. आठ मिनिटामध्ये आपली गाडी त्या स्पॉटवर पोहोचते. हा अनेक वेळेस ज्यावेळी माझा हा तिसरा बकरी ईदचा सण आपण इथे आपण साजरा करत आहोत. आता जर सांगण्यात आलं की अनेक गोष्टींमध्ये काही प्रॉब्लेम होते, स्पेशली ट्रॅफिकची जी आपल्याकडे प्रॉब्लेम होती त्याच्यावर तोडगा काढण्यामध्ये पूर्ण उदगीर टीम आहे, मग ती पोलीस टीम असते किंवा आपले एस डी एम साहेब असतील, तहसीलदार साहेब आहेत, सी ओ साहेब आहेत, त्या सर्वांनी मिळून जो आराखडा बनवला आहे त्याला इम्प्लिमेंटेशन मध्ये अनेक प्रॉब्लेम्स येतात. प्लॅन बनवणं फार सोपं असतं, स्पेशली ट्रॅफिक सारख्या गोष्टीमध्ये प्लॅन फार इझिली होतो, पण त्या इम्प्लिमेंट करण्यासाठी जे सातत्य लागतं, जे आपल्याला इनिशियली जे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात, त्या प्रॉब्लेमला समोरे जाऊन त्यांनी कुठेतरी या पूर्ण प्लॅनचं इम्प्लिमेंटेशन करण्यामध्ये महत्वाची भूमिका त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. त्याचबरोबर आताच गुरुजींनी म्हणलं की पोलीस कोणाचे दोस्त नसतात, दोस्त सांगतो, पोलीस सगळ्यांचे दोस्त असतात. आता आपले अनेक मित्र असतात. कॉलेजमध्ये असताना आमचा ग्रुप हा ग्रुप असायचा, तर एका ग्रुपमध्ये दोन मित्रांमध्ये भांडण झाले तर तिसरा मित्र येऊन म्हणतो की बाबा हे काय भांडणं करताय तुम्ही, कधी कधी शिवाय पण देतो की बाबा हे काय करतोय तू आपल्या मित्रासोबत. तशी भूमिका पोलिसांची आहे. पोलिस सगळ्यांची आणि हे तुमच्या सेवेसाठीच आम्ही इथे रुजू झालेलो आहोत, तुमच्या सेवेसाठीच आम्ही इथे झालेलो आहोत. म्हणजे हा जर का युनिफॉर्म जे लोक आम्हाला काही काही वेळेस सल्यूट करतात, काही वेळेस रामराम म्हणतात, काही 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 वेळेस नमस्कार देतात, किंवा जे रिस्पेक्ट पोलीस कडून भेटतो, जी वर्दी आम्हाला घालायला भेटते ती फक्त मिळवण्यासाठी नाही तर आपल्या जनतेच्या सेवेसाठी भेटलेली आहे. आणि ही जनता, सर्व जनता आमच्या आमच्यासाठी सेम आहे. आपले कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही वर्गाचे असो, एखादा जर का गरीबातला गरीब भिकारी जरी पोलीस स्टेशनला आला त्याची सेवा तेवढीच आम्हाला करावी लागते आणि मोठा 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 नेता जरी आला तेवढीच आम्हाला सेवा करावी लागते.
तर अनेक वेळेस आपल्या जवळचे जे लोक असतात त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतात, आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम होतात, आपल्या घरामध्ये सर्वच जण जवळचे असतात. कधी कधी आई वडील भांडून घेतात, कधी कधी भाऊ बंधू भांडून घेतात. आजकाल प्रमाणे फार जास्त वाढलेलं आहे. अशाच प्रकारे समाजामध्ये अनेक विषय होतात, काही वेळेस गैरसमज होतात. तर गैरसमज दूर करण्यासाठी प्रॉपर शासन व्हावं, प्रॉब्लेम्स कुठेतरी मिटवावेत यासाठी पोलीस प्रशासन कार्यरत असतं. आणि आम्ही सर्वांचे विरुद्ध आहोत. कधीही आमच्याकडे येऊ शकता, कधीही प्रॉब्लेम आला तो गैरसमज दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एखाद्यावर दंडात्मक कारवाई करण्याची जर गरज पडली, जसे आपल्या घरामध्ये आपले वडील असतात, एका भावाला दुसऱ्या भावाला मारते, आई बरोबर वडिलांना सांगते त्याला बरोबर सरळ करते. कुठे जर का दंडात्मक कारवाईची गरज पडली ते पण आम्ही करू. पण मागच्या तीन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये जेवढा अनुभव मला उदगीरमध्ये आलेला आहे, कुठे मला अशा प्रकारे गरज पडली नाही की कुठे बळाचा वापर करावा लागला, कुठे काही जोर जबरदस्ती करावी लागली, कुठे आम्हाला अशी सिच्युएशन झाली की आम्हाला वाटले की काय होतं की काय नाही. ती सिच्युएशन गेली का उदगीर? खरं सांगतो, जे पण झालं आता मागच्या दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जे पण झालेलं आहे ते आता सिच्युएशन नाही. तुम्ही उदगीरचा विकासच बघा, मागच्या तीन वर्षामध्ये अशा असे बिल्डिंग उभा राहिलेल्या, ऑफिस उभा राहिलेले, असे हॉल उभे राहिलेले की खरंच उदगीरकरांचं कौतुक आहे. मी देगलूरच आहे, बाजूच जे आहे तेवढा विकास तर झाला नाही अनफॉर्च्युनेटली. अजून पण ते ट्रॅफिक प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, कौतुक आहे सर्व उदगीरकरांचं इथल्या प्रशासनाचं. अनेक विषय इथे मांडले गेले. बकरी ईदचा जो सण उत्सव आहे तो सण उत्सव फक्त कत्तलीपुरता नाही, तर त्याच्या मागची भावना आहे, त्याबाबतचा हा सण आहे. त्या मागची भावना आहे कुर्बानी. एखाद्या शेळीची, मेंढीची कुर्बानी देणे, बकऱ्याची कुर्बानी देणे फार सोपी गोष्ट आहे, तो आपला धार्मिक आहे, एक प्रथा आहे. तर त्याच्या मागची भावना आहे, त्याला थोडंसं आत्मसात करणं गरजेचं आहे की कुठेतरी आपल्यामधल्या अहंकाराचा कुठेतरी कुर्बानी करायला पाहिजे. कुठेतरी आपण जो बाजूच्या शेजारच्या बाबतचा द्वेष असतो, सामायिक भिंत आहे त्याच्यावरून द्वेष असतो, त्याच्या घरातलं पाणी आपल्या घरात येतं त्याचा द्वेष असतो, काय ना काही फरक असतो. कुठेतरी आपले वैरी आजूबाजूचे लोक आपल्या सोबत राहणारे लोक झालेले असतात, त्याबाबतची थोडीशी कुर्बानीची भावना इथे आत्मसात करायला पाहिजे. जे पण गाईडलाईन्स सरकारनं दिलेल्या आहेत कुर्बानीबाबत, त्याचं तंतोतंत पालन करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि पोलीस प्रशासन करून घेणे ही आमची महत्वपूर्ण जबाबदारी आहे. तर ज्यावेळेस आता सांगण्यात आलं की कोणत्याही प्रकारे अशा प्रकारे कुर्बानी दिली जाणार नाही, अशा कोणत्या प्राण्यांनी दिली जाणार नाही की त्याच्यामुळे कोणत्या कायद्याचा भंग होईल.
त्याच्यामध्ये मी एक अजून एक ऍड करू इच्छितो की फक्त प्राणी बघायला नाही तर नक्कीच आपल्याकडे कुठे गाई कापली जाणार नाही किंवा कोणत्याही गोवंश कापला जाणार नाही, हे तर साहजिकच आहे. पण ज्यावेळेस पण इतर कोणते प्राणी कापले जात आहे, जशी कत्तल केली जात आहे, जशी कुर्बानी केली जात आहे, त्याच्यामध्ये जे रूल्स नियम जे दिलेले आहेत ते पालन करणं गरजेचं आहे. एखाद्या वेळेस कोणती म्हैस आहे त्याची कुर्बानी केली जात आहे, एखाद्या कुत्र्याची कुर्बानी केली जात आहे, जे आपल्याला नियम दिलेले आहेत, सर्टिफिकेट घेणे, प्रॉपर जिथं करायला पाहिजे तिथेच करणे, त्याचं ट्रान्सपोर्टेशन नीट करणे, हे जे नियम दिलेले आहेत शासनाने ते कुठेतरी कमी पडतात, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस गुन्हा दाखल होतो. तर हे नियम नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. जे सुविधा शासनानं प्रोव्हाइड करायला पाहिजे प्रॉपर कुर्बानी देण्यासाठी ते नक्कीच इथं थोडी चांगली सिस्टम आहे. लातूरच्या कंपॅरिझनमध्ये ज्यावेळेस बघतो ते कुर्बानी सिस्टम इथं थोडी चांगली आहे, कारण शासन थोडं प्रशासन तुम्हाला सुविधा ते देत आहे. कत्तलखाना इथे निर्माण केला जातो, त्यानंतर साफसफाईची पण मागच्या वेळेस ठीकठाक सोय झाली होती. त्यावेळेस ते करणं गरजेचं आहे. यावेळेस चॅलेंज हा आहे की पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत आपल्याला. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस कुर्बानी दिली जाते त्यावेळेस ते पाणी अनेक वेळेस अशा जमिनीमध्ये जातं, मुळामध्ये जातं जिथे एखाद्याच्या धार्मिक भावना दुखावू शकतो. त्यामुळे स्वच्छता ही फार महत्वाची आहे. ज्यावेळेस पण आपण कुर्बानी देतो त्याचे अवशेष अशा प्रकारे नाही डिस्पोज व्हायला पाहिजे की ज्याच्यामुळे कोणाच्या धार्मिक भावनांना ठेस पोहोचेल किंवा कोणाला वाईट वाटेल किंवा as a public health issue हा फार महत्वाचा आहे. अनेक वेळेस आपण कुर्बानी देतो, त्याचे जे छोटे मोठे तुकडे असतात ते एखादा तुकडा घेतो, जाऊन मंदिरात बसतो आणि त्यातून विटंबना होण्याची शक्यता असते. तर या सर्व गोष्टी सर्वांनी पालन करायचं आहे. शासन आणि प्रशासन नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये सुविधा प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण जे काही डिसिप्लिन आपण स्वतः पण बाळगणं गरजेचं आहे. आपल्यामुळे आपल्या शरीराच्या लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. मागच्या एका वर्षामध्ये, मागच्या सहा महिन्यामध्ये काय अनेक केसेस दाखल केल्या ज्याच्यामध्ये अवैध वाहतुकीचे केसेस असतात, इथे काही केसेस दाखल झालेले आहेत. ते याच्यामध्ये दाखल होतात कारण जे नियम दिलेले आहेत ट्रान्सपोर्टेशन ते पालन केलं जाते, त्याच्यामध्ये केसेस दाखल होतात. अनेक वेळेस आपल्याला एकशे बारा कॉल येतो, अनेक वेळेस आपली नाकाबंदी असते. सध्याच्या घडीला पूर्ण जिल्ह्यामध्ये येणारे जेवढे रस्ते आहेत आणि जेवढे बाहेर जाणारे रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यांवर आम्ही चोवीस तास नाकाबंदी लावलेली आहे. तिथं आम्ही टेंट लावलेला आहे, प्रॉपर तिथं आमचे लोक बसतात आणि प्रत्येक वाहनाची चेकिंग केली जाते की कोणत्याही प्रकारे गोवंश वाहतूक होणार नाही, कोणत्याही प्रकारे अवैध वाहतूक होणार नाही.
ज्यावेळेस आपण ह्या सर्व कारवाई करत असतो, अनेक वेळेस काही जण स्वतः कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतात. जेवढे इन्फॉर्मर्स आहेत, जेवढे गोरक्षक आहेत, त्यांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कोणत्याही प्रकारे स्वतःहून कोणालाही कोणतीही गाडी अडवता येत नाही. अडवण्याचा जो अधिकार आहे तो पोलिसांचा. पोलिसांना एकशे बाराला कॉल करा. आपल्या जिल्ह्याचा रिस्पॉन्स टाइम, कोणत्याही एकशे बारा कॉलचा तुम्ही जर रिस्पॉन्स टाइम घ्याल तर आपल्या पूर्ण जिल्ह्याचा जो response time, average response time आहे तो आठ मिनिटाचा. आठ मिनिटामध्ये आपली गाडी त्या स्पॉटवर पोहोचते. हा अनेक वेळेस अपवादात अपवादात गोष्टी आहेत. जसं आता उदगीर ग्रामीण आहे, उदगीर ग्रामीणमध्ये भरपूर फार मोठी आहे, त्यांच्याकडे दोन गाड्या आहेत. काही वेळेस आपल्याला टाइम लागेल, दहा मिनिटं जास्त लागतील, पंधरा मिनिटं जास्त लागतील. अनेक वेळेस इतर गोष्टीमध्ये गाडी बिझी असू शकते. पण मी तुम्हाला एवढी खात्री देतो की अशा प्रत्येक इन्फॉर्मेशनवर ताबडतोब रिस्पॉन्स पोलिसांकडून दिला जाणार आहे. पण पोलिसांकडून माझ्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटत भेटत नाहीये, त्यामुळे स्वतःहून गाडी अडवणे किंवा एखाद्या वेळेस कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करणे अशी कोणतीही गोष्ट करायची. पोलीस प्रशासन या पूर्ण कालावधीमध्ये पूर्ण वेळ रस्त्यावर असणार आहे, पेट्रोलिंग असणार आहे. त्याचे पेट्रोलिंगचे प्लॅन बनवलेले आहे, नाकाबंदीचे प्लॅन बनवलेले आहे. त्यामुळे कोणती इन्फॉर्मेशन असेल, अवैध वाहतुकीची असेल, एकशे बाराला कॉल करा, आमच्या अनुक्रमांक कॉल करा, पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत त्यांचे नंबर अनेक वेळी व्हायरल होतात. माझ्या माझा स्वतःचा नंबर एवढा व्हायरल झालेला आहे की रात्री बारा वाजता एक वाजेपर्यंत कॉल असतो. अनेक वेळेस कॉल उचलला जात नाही तर मेसेज करा किंवा अशा अशा प्रकारे इन्फॉर्मेशन आहे, आम्हाला शंका आहे की काहीतरी प्रॉब्लेम होत आहे, त्याच्यावर ताबडतोब रिस्पॉन्स दिला जाईल, त्याला प्रॉपरली व्हेरीफाय केलं जाईल, त्याचं डॉक्युमेंटेशन केलं जाईल आणि त्याच्यावर प्रॉपर लिगल ॲक्शन घेतली जाईल. ज्यावेळेस अशा प्रकारे लिगल ॲक्शन पोलीस घेतात, मग तो अवैध वाहतूक करणारा असेल किंवा संशयास्पद वाहतूक करणारा असेल किंवा संशयास्पद कत्तल करणारा, त्यावेळेस की ज्यावेळेस पोलीस रिस्पॉन्स करेल त्यावेळेस पोलिसांना सहकार्य करणं गरजेचं आहे. पोलीस फक्त कायद्याचा अंमलबजावणी करत आहे, कोणताही दुसरा त्याच्यामध्ये हेतू नसतो. त्यामुळे पोलिसांना विचारले की तुम्ही कसं गाडी थांबवली, हे कधी होत नाही, ते झालेलं नाही आपल्याकडे. पण सूचना म्हणून मी तुम्हाला इथे देत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे स्वतः गाडी अडवू नये, स्वतः कायदा हातात घेऊ नये. पोलिसांना कॉल करा, नक्कीच रिस्पॉन्स त्याच्यामध्ये करेल. कत्तलखाना जो आपण बनवलेला आहे त्याला पुरेपूर यूज करायचा आहे. तिथे प्रॉपर सुविधा असतील, तिथे पशुसंवर्धन अधिकारी असतील, वेटरनरी डॉक्टर्स असतील, ट्रान्सपोर्टेशन करायचं आहे तर आरटीओचे काही आपण तिथे नेमणार आहोत, तर त्याचा पुरेपूर वापर करायचा आहे. I think कत्तलखाना थोडासा दूर आहे आपल्या शहरापासून तरी पण त्याचा पुरेपूर वापर करणं गरजेचं आहे. तिथे मोठी कत्तल करायची आहे, मुसलमान कत्तल होणार आहे, मोठी कुर्बानी होणार आहे, तो तिथंच करणं गरजेचं आहे. त्याच्या पलीकडे कोणी आपल्या गल्लीमध्ये किंवा अशा ठिकाणी करू नये ज्याच्याने आपल्याला प्रॉब्लेम होईल किंवा आपल्या शेजारच्या लोकांना प्रॉब्लेम होईल. जसं मी सांगितलं की क्लीनलीनेस हा फार महत्वाचा विषय असणार आहे या पूर्ण बकरी ईदमध्ये. त्यासाठी नगरपालिकेनं प्रयत्न करायचे आहेत. अनेक इश्यू जे होतात ते त्या क्लिनलीनेसच्या प्रॉब्लेममुळे होतात आणि त्याच्यावर जर आपण भर दिला तर नक्कीच हा जो सण आहे तो एकदम चांगल्या प्रकारे आणि शांततेत ते पार पडणार आहे. आणि जी प्रगती मार्गावर जे उदगीर शहर लागलेलं आहे मागच्या काही वर्षापासून आपण बघत आहोत, त्याच्यामध्ये महत्वाचा घटक जो असतो तो लॉ अँड ऑर्डर असते, सिक्युरिटी असते. ते सिक्युरिटी कायम करण्यामध्ये, लॉ अँड ऑर्डर कायम करण्यामध्ये कुठेतरी पोलीस प्रशासन आणि जनरली प्रशासन इथे सक्सेसफुल राहिलेलं आहे. त्याच्यामुळे या प्रगती मार्गावर जे आपल्याला लातूर शहर लागत आहे, उदगीर शहर लागलेलं आहे, तसंच कायम होईल. आणि नक्कीच हा जो सण उत्सव आहे हा एकदम शांततेत आपला पार पडणार आहे. येणाऱ्या या बकरी ईदच्या अनुषंगाने बकरी ईद आहेच सात तारखेला, त्याचबरोबर त्याच्या त्या दिवशी एकादशी पण आहे. त्याच्या अगोदर शिवराज्याभिषेक राज्याभिषेक साजरा केला जाणार आहे. त्याच्यामुळे हे जे सण उत्सव आहे त्यासाठी सर्व इथे जमलेल्या माझे मुस्लिम बांधव, हिंदू बांधव, सर्व माझ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा. हा जो सण आहे नक्कीच शांततेत पार पडणार आहे. सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. कुठेही प्रॉब्लेम आला आम्हाला कॉल करा, आम्ही नक्कीच सहकार्य तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. एवढं करून आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की कुठली अशी घटना आमच्याबरोबर घडणार की ज्याच्यावर शांतता भंग आणि उदगीरच्या परंपरेला डागूर आम्ही आमच्यासारखी होऊ देणार नाही. आणि म्हणून उदगीरचं आज आणखीन एक म्हणजे नेहमी आपण पोलिसांना बोलतो, त्याच्यावर टीका करत असतो, पण आज मी एक प्रसंग एस पी साहेब आले म्हणून कौतुक करावं लागते त्यांचं कधी कधी. कौतुक कोणतं की गेल्या अनेक वर्षापासून उदगीरची ही जी गर्दी होती रस्त्यांना जायची, लोकांची, वाहनाची भयंकर जायची. पंधरा पंधरा मिनिट पोलीस स्टेशनच्या पुढे, शिवाजी चौकात, अनेक ठिकाणी उमा चौकात थांबावं लागतं, ट्रॅफिक जाम होतं, कुणी तिकून कुणी इकडून असे काम. पण आता गेल्या पंधरा दिवसात ही जी दिवा लातूर सारख्या ठिकाणी, नांदेड सारख्या दिव्याची सोय आहे, ते दिवे उदगीरला बसवण्याचं काम तिथल्या पोलीस प्रशासनाने केलं आणि त्याचा परिणाम तुम्हाला माहिती आहे की निश्चित चांगल्या प्रकारे शिस्त लागली आमच्या गोष्टीला. म्हणून साहेब, तुमच्या पोलिसांचं मी माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
जे चांगलं झालं त्याला चांगलं म्हणायला आम्ही मला सवय आहे. आणि म्हणून या प्रसंगी मी काही लांब लचक भाषण देणार नाही. पोलिसांचं काम असते की शांतता राखा म्हणून, पण मला कधी कधी राहतच नाही. पोलीस आपल्यावर अवलंबून नसतात. मी नेहमी सांगत असतो की तुम्ही सांगतात किंवा भांडण करू नका, रस्त्यावर उतरू नका, हे असं पाळा. पण आपल्याला काय वाटतं, पोलीस आपल्या फार वाईट लागले पण घाबरतात की काय, तर ते आपल्याला घाबरत नाही, आपल्याला सतर्क करतात. आणि पोलीस मागच्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं होतं की पोलीस हे कुणाचे मित्र असू शकत नाही. त्यांना काय आवडतंय? त्यांना नंबर एकला शांतता आवडते. नंबर एकला पोलीस शांत करा आणि मग काही करा म्हणतो तुमचे दोस्त. आणि मग गाडे माझा मी दोस्त आहे म्हणून जर मी काही वाईट प्रकार करू लागलो तर गाडी रात्री बारा वाजता मला दोस्त आला तर उचलून टाकू शकतोय की पोलीस आपला इतका जिगरी दोस्त असू शकतो. म्हणून मी मागच्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं, तिच्या अगोदर सांगितलं होतं, कोणतं त्यांचं काम आहे माकडी आणि माकड. माकडी कुणी तर मला कोणावर प्रेम जास्त तर लेकरावर प्रेम असतं, म्हणून प्रयोग म्हणून माकडीला टाकली पाण्यात आणि लेकरू तिच्या हातात दिली. पाणी टाकले मध्ये पाणी गुडघ्यापर्यंत आलं, माकडीने लेकरू काकडे घेतली. पाणी छातीपर्यंत आलं, माकडीने लेकरू काकडा घेतली. पाणी तोंडापर्यंत आलं, नाकापर्यंत आलं, माकडीनं त्या लेकराला खाली पायाच्या खाली घातली आणि मग उभा टाकली. का माकडी म्हणजे मी सुरक्षित करतो. तसं पोलीस काय म्हणते, माझ्या नाकाला पाणी लागू देऊ नका, तुम्हाला चेक करायचं ते करा. आणि मग आपल्या सर्वांचं कर्तव्य काय? शांतता भंग होऊ नये. आणि म्हणून उदगीरमध्ये शांतता तुम्हाला चांगली, आपल्याला चांगली आणि पोलिसांनाही चांगली. मिटिंगचा अर्थ म्हणजे शांततेची मिटिंग. आणि एवढा मोठा बकरीचा सण मुस्लिम सण साजरा करतात, कदाचित कोणत्या मुसलमानाला वाटतं, अरे हमारे सण भी ऐसा क्यों रहता है, हमको साजरा करने दो, बाकी तुम्हारे में कुछ होता ही नहीं, ऐसा असंही म्हणणारे लोक असतात. पण मी सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे त्यावर दोन सण एकत्र येतात, त्यावर दोघांच्या भावना जपल्या पाहिजे. ही आपल्या भारतातले आहेत, तुम्ही आपल्या भारतातले, आपण सगळ्या भारतातलेच आहोत. सगळ्यांनी मिळून एकमेकांना जपूया, हीच माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. माझं.
उदगीरमध्ये सगळे सण अगदी जातीय सलोखा आणि एकतेने त्या ठिकाणी होत असतात. मग रमजान ईद असेल, दिवाळी असेल, एकमेकांना सोडून उदगीरच्या शहरातला मुस्लिम नागरिक असो किंवा हिंदू नागरिक असो किंवा इतर धर्माचे लोक असतील, आपण सर्व नागरिक सलोख्याने साजरा करत असतो. आणि सण निश्चितपणे असा साजरा होईल ही अपेक्षा आदरणीय पोलिसांना केली आहे. आपल्या उदगीरमध्ये कार्य करत असताना उदगीरचं नाव सुद्धा विभागामध्ये आपल्या कार्य आपल्या कार्यातून ज्यांनी दाखवून दिलं ते आदरणीय सुशांत शिंदे साहेब, उपविभागीय अधिकारी यांना अशी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी मार्गदर्शन करावं. आदरणीय सुशांत शिंदे साहेब.
आज आपल्या उदगीर शहरामध्ये आपल्या एका बकरी ईद सणाच्या निमित्ताने आपण आज शांतता समितीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या बैठकीसाठी उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सोमल सर, आपले उदगीरचे आपल्या भाषणानं सगळ्यांनाच मंत्रमुग्ध करतात आणि नेहमी आमच्याशी प्रेमळ असं संवाद करतात असे गोविंदांना केंद्रे माझे प्रशासनातील सहकारी डीवायएसपी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, दोन्ही टी पी I साहेब पण आहेत आणि या शांतता समितीच्या अनुषंगाने उपस्थित असलेले आपले मौलाना साहेब आहेत, त्याचबरोबर उदगीर शहरातले सगळे जाणते जागरूक नागरिक. अं, खरं म्हणजे मी आज एक दोन तीन गोष्टी आहेत ज्या की प्रशासन म्हणून आम्हाला कराव्या लागतात, याच्या अनुषंगानं थोडक्यात आमची तयारी आपल्यासमोर आणि माननीय एस पी सरांच्या समोर ठेवण्यासाठी उभा राहिलो आहे. सगळ्यात पहिले आपल्याला जवळपास हा माझा आता तिसरा सण आहे आपल्या उदगीरला आल्यापासून बकरी ईदचा. आणि सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे की सर प्रत्येक वेळी कुठलाही सण असो, उदगीर हे जवळपास लातूर नंतर तर दुसऱ्या क्रमांकाचं मोठं शहर आहे आणि अंदाज जरी म्हटले की आपल्या उदगीर शहराला एक वाईट घटना जुन्या काळात घडलेली असली तरी मोठा शहर असल्यामुळे या शहराकडे लक्ष देणं हे एस पी सरांना तसं कर्तव्य आहे. किंवा एस पी सरांनी आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीने केले आहे त्या पद्धतीने आम्ही एक जागरूक म्हणून आम्ही या ठिकाणी एक शांतता समितीची बैठक जी आहे ती आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि याच अनुषंगानं सगळ्यात पहिलं म्हणजे की महत्वाचं काम आज म्हणजे या सणाच्या अनुषंगानं राहतं ते म्हणजे नगरपालिकेचं. तर स्वच्छतेच्या अनुषंगानं मान्सून पूर्व तयारी आमची बऱ्यापैकी झालेली आहे आणि पहिला पाऊस आहे तो मागच्या आठ दिवसामध्ये येऊन गेलेला असल्यामुळे आम्ही या अगोदर बऱ्यापैकी तयारी केलेली आहे. तरी देखील आहे ते काल असतील माननीय संजय बनसोडे साहेबांच्या बैठकीमध्ये देखील त्यांनी आहे बकरी सणाच्या अनुषंगानं स्वच्छता अजून वाढवा, काही ठिकाणी आहे तरी पावसाचा खंड पडलेला असला तरी आवश्यक ते नाले सफाई किंवा स्वच्छता करून घेण्याबद्दल तर आम्ही यामध्ये तयारी आहोत. बकरी सणाच्या अनुषंगाने आहे ते बऱ्याच वेळा कुर्बानी दिली जाते आणि ती कुर्बानीचं वाहतूक जी होते किंवा तिथं राहिलेलं वेस्ट जे आहे तर त्याच्या अनुषंगाने देखील नगरपालिकेकडून आहे ते आपण आपल्या ज्या गाड्या आहेत त्यांना आम्ही प्लास्टिकचं आवरण टाकूनच त्याच्यामधून आम्ही वाहतूक करतो, जेणेकरून आहे की आता त्यांना मी सांगितलं त्या पद्धतीने कोणाची भावना दुखावल्या जाऊ नये. याचबरोबर मौलाना साहेबांनी सांगितलं तसं की कायद्यानं महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र सरकार असेल यांनी आपल्याला अलाउड केलेली जनावर आहेत त्यांची आपण कुर्बानी देऊन त्यांचं जे काही वाहतूक ज्यावेळी होते किंवा वेस्ट शिल्लक राहतात ते व्यवस्थित पद्धतीने जावं यासाठी आणि नगरपालिका सरकारसाठी सध्या आहे. काही प्रायव्हेट कत्तलखाने देखील आहेत आणि शासनाच्या वतीने आपण वेटरनरीच्या कॅम्पसमध्ये मागच्या दोन वर्षाप्रमाणे आहे ते कत्तलखाना त्या ठिकाणी ठेवलेला आहे. ज्यांना त्याचा वापर करायचा ते वापर त्या ठिकाणी करू शकतात. त्याच्या अनुषंगानं वेटरनरी कॉलेज असेल किंवा पशुवैद्यकीय विभाग असेल तर ते संबंधित जनावरांबद्दल जे काही सर्टिफिकेट आहे फिटनेस लेटर तर ते देण्यासाठी आम्ही टीम पूर्ण तयार आहे. मला असं वाटतं की त्याची काही आपली तयार होईल ती आम्हाला पण द्या, के एस एम ला पण द्या आणि सोशल मीडियावर सगळं देऊन टाका. ज्याला त्याचा वापर करायचा ते त्या पद्धतीने शंभर टक्के वापर करतील. मौलाना साहेबांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली म्हणजे नाला दुरुस्तीच्याबद्दल जे की ईदगाह मैदानाच्या जवळ आहे तर याच्या अगोदर आहे ते आपण ते दुरुस्ती केली होती, तो दाखला देखील होता, परंतु मागच्या दहा दिवसामध्ये जो काय पाऊस झाला तर त्याच्यामुळे आलेलं जे वरून पाणी होतं ते पाणी आपल्याला जायला कुठं रस्ता नव्हता, त्यामुळे आपण तो परत ओपन केलेला होता. परंतु आपल्याला सरांच्या समोर आम्ही याची ग्वाही देतो की तो उद्या तो जास्तीत जास्त परवापर्यंत आहे तो आम्ही परत नाला बंद करून टाकू. आणि उमा चौकात देखील आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह होता, तो जवळपास सत्तर ऐंशी टक्के तो देखील सॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे हे जे काही नगरपालिकेच्या वतीने काम आहे ते देखील होतील. दुसरा महत्वाचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा विषय आहे तो म्हणजे महावितरणचा आहे. महावितरणच्या या कालावधीमध्ये आहे ते की बऱ्याच वेळा आपल्याला माहिती इंडक्शन आणि शेगडी याचा वापर जास्त होतो, तर त्या कालावधीमध्ये लाईट जाण्याचे देखील आहे ते तक्रारी आपल्याकडे भरपूर साऱ्या होतात. तर त्या अनुषंगाने आपण आवश्यक ती कारवाई आपल्याला या अनुषंगाने कराल. शिवाय आपले जे काही इथले लाईनमन आहेत किंवा इंजिनियर वगैरे यांचे सगळे नंबर आपण एका व्यवस्थित देऊन टाकत. आपत्तीच्या अनुषंगाने आपण शहरामध्ये देखील जिथे कुणाला तारांचा काही प्रॉब्लेम असेल ते देखील व्यवस्थित एकदा करून घ्या. बाकी मांस विक्रीच्या बाबतीमध्ये किंवा वाहतुकीच्या बाबतीमध्ये थोडंसं शासनाने दिलेल्या गाईडलाईन आपण पाळाव्यात. आणि या ठिकाणी परत एकदा एकच आहे की आपल्याला अगदी कोणालाही जरी काही शंका असेल तरी कायदा हातात न घेता आहे तरी रितसर पोलिसांकडे त्याबद्दल कंप्लेंट करणं गरजेचं आहे. आम्हाला जरी कुठे काही शंका असली तरी आम्ही त्याची शंका असतील, तपासणी असेल, त्याच्या अनुषंगाने कारवाई असेल, आम्ही आता त्यासाठी सक्षम आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की तुमची माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते करत आहोत, परंतु कायदा कोणीही हातात घेऊ नये अशी माझी सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती आहे. शेवटी सांगितल्या पद्धतीने की आपण सर्वांनी नियमांचं पालन करणं, सोशल मीडियावरती देखील आहे की आपण व्यवस्थित पद्धतीनं रिॲक्ट होणं हे जास्त गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगानं सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे अण्णा जसं म्हटलं की माकड आणि त्याच्या पिल्लाचं उदाहरण सांगितलं तर ती आपल्याकडे वेळ घेऊन देता कामा नये. सगळ्यात महत्वाचं की माकड आणि त्याचं पिल्लू हे हातात हात घालूनच चाललं पाहिजे. म्हणून प्रशासन आणि जनता हे जे आहे ते आपल्याला फक्त आपण हे सहजीवन जे आहे की प्रत्येक कुठल्याही धर्माचा असू दे, जातीचा असू.
ते एखाद्याच्या हातात हात घालून जोपर्यंत चालणार आहे तोपर्यंत आपलं उदगीर शहर मागच्या वीस तीस पन्नास शंभर वर्षामध्ये ज्या पद्धतीनं सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय या गोष्टींमध्ये सगळीकडे आहे ते सगळ्यात महत्वाचं प्रसिद्ध झालेलं आहे. हेच वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे आणि तो वारसा नक्कीच चालेल. प्रशासनाच्या दृष्टीने सर कुठे अडचण येणार नाही एवढी मी आता आपल्या सर्व नागरिकांच्या समोर आपल्याला ग्वाही देतो. कोणाला काही अडचणी असतील तरी आमच्या सगळ्यांचे नंबर हे सगळीकडे आहेत. आपण आम्हाला एक साधा मेसेज जरी केला तरी आम्ही आमच्यासोबत आपल्यासोबत नेहमीच आहोत, एवढं मी आपल्याला ग्वाही देतो आणि मी माझं भाषण थांबवतो. Thank you. जय हिंद.
धन्यवाद सर. म्हणतात मला याच्यावर सांगावीशी वाटते. आता आदरणीय अण्णा म्हणाले की पण सांगायला चांगलं म्हणायला पाहिजे, नक्कीच म्हणायला पाहिजे. आपल्या लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय सोमयाजी मुंडे साहेब हे लातूर जिल्ह्यामध्ये रुजू झाल्यापासून आतापर्यंत पूर्णपणे सगळ्या ठिकाणी शांतता अत्यंत व्यवस्थित नांदलेली आहे. आपल्या उदगीर शहरामध्ये कधी कुठलीही कसलाही प्रकार कायदा आणि सुव्यवस्थेचा कधी निर्माण तरी होऊ दिलेला नाही. उत्कृष्ट प्रशासनाच्या माध्यमातून सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या सहकार्यातून ते सर्व केलेलं आहे. त्याचा कार्याचा प्रकार निश्चितपणे सगळीकडे होतो, पण आपण उदगीरकर आपण उदगीरकर म्हणजे नागरिक म्हणून आपण त्यांचा जोरदार ठराव एकदा सन्मान. मग सगळ्याच प्रकारच्या त्यामध्ये गोष्टी केल्या. कोणालाही कसल्याही प्रकारचा अन्याय झालाय असं माझ्या कधी ऐकवात नाही आहे. आणि त्यांच्याकडून असंच कार्य पुढे भविष्यामध्ये करत राहावं. मुस्लिम समाजाच्या वतीनं काही कार्यकर्ते आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. रफी कुरेशी यांनी स्वतः स्वतः माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांचा सन्मान करावा.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व शांतताप्रेमी उदगीरकर, उदगीरकर, उदगीरकरांमधून आलेले सर्व सर्व समाजाचे कार्यकर्ते, नेते, पत्रकार बंधू भगिनी, मी अधिक जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु मी आदरणीय सरांना आपल्या सर्वांची वतीने एवढंच सांगू इच्छितो. या उदगीर शहराची माझी दुसरी टर्म आहे आणि बऱ्यापैकी मी सर्व उदगीरकरांना ओळखतो. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं सर्वांना हे सांगू इच्छितो की आपल्या उदगीरच्या बाबतीत बाहेर जो बऱ्यापैकी थोडासा गैरसमज झाला आहे तो आपल्या गैरसमज आगामी काळात येणाऱ्या जे सण आहेत ते शांततेत साजरे करून आपल्याला दाखवून द्यायचे की उदगीर शहर हे खूप शांतताप्रेमी असं शहर आहे. सर, मी आतापर्यंत दोन हजार दहा ते चौदा या कालावधीत पण इथं सेवा केलेली आहे आणि मला इथल्या मानसिकतेचाही अंदाज आहे. इथे खूप सर्व समाजातील लोक कायद्याचा खूप सन्मान करतात आणि आतापर्यंत जेही काही इथे दुर्दैवाने प्रकार झालेले आहेत ते गैरसमजातून आणि कधीही कुठल्या सणाच्या वेळेस झालेले नाही. त्यामुळे निश्चितच येणारी बकरीद असेल, साठी जयंती असेल, गणपती महोत्सव असेल, सर्व सर, आम्ही शांततेत साजरं करू एवढी आपणास आम्ही सर्वोच्च उदगीरकरांच्या वतीने खात्री देतो. कारण का या उदगीर शहराचा एक असा एक इतिहास आहे. सर, आम्ही इथं आल्यानंतर सुरुवातीला एक वाहतुकीच्या बाबतीत आम्ही थोडा बदल करण्याचा प्रयत्न केला. त्यांना उदगीरकरांनी एवढा प्रतिसाद दिलेला आणि एवढा भरघोस प्रतिक्रिया दिलेली आहे. काही लोकांना थोडंफार वाटतं की हा नवीन बदल आहे, आपल्याला दोन मिनिटं थांबावं लागतंय, परंतु समाधानी असलेल्या लोकांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे सर, निश्चितच या बाबतीत आपलं सर्वांचं म्हणजे आपल्याबद्दल सर्वांच्या भावना खूप चांगले आहे की उदगीरला अतिशय चांगल्या आपल्या व्यवस्था सुरू केली आणि कोणत्याही चांगल्या सहकार्यात संपूर्ण उदगीरकर नेहमीच पाठीशी राहतात, हा माझा पाठीमागच्या सात आठ वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळं हेही कार्यक्रम आपल्याला निश्चितपणे आमच्याकडून कोणताही अपप्रकार उदगीर शहरात आणि तालुक्यात होणार नाही, झालेला नसेल याची मी ग्वाही देतो आणि माझे प्रस्ताविक जागे दोन शब्द संपवतो. जय हिंद.